आणि शेतजमीन तुमची कुठल्या हद्दीमध्ये आहे?
उपळाई हद्दीत, उपळाई हद्दीत, गट नंबर 1114-1.
बरं. बरं, हे केळीचं क्षेत्र किती आहे साधारण?
साधारण 2.5 एकर आहे.
बरं. केळीची लागवड तुम्ही कधी केलेली होती?
केळीची लागवड गेल्या नोव्हेंबरमध्ये केलेली.
बरं, साधारण किती झाडं आहेत सगळी?
4000 झाडे आहेत.
बरं. नेमका हा काय प्रकार घडला, नेमकं कशामुळं हे सगळं नुकसान झालेलं आहे?
काल रात्री 7-7:30च्या दरम्यान पावसाचा योग चालू झाला व थोड्याच वेळात चक्रीवादळाचं स्वरूप तयार झालं आणि त्या चक्रीवादळात माझी 4000 झाडं सगळी उद्ध्वस्त झाली.
साधारण ह्यासाठी किती खर्च झालेला होता तुमचा आतापर्यंत?
ह्यासाठी आतापर्यंत 4 ते 5 लाख रुपये खर्च झालेला आहे.
बरं. आता हे पीक किती दिवसानंतर निघणार होतं?
हे पीक 2 महिन्यानंतर चालू होत होतं, पूर्ण येण होत आलेली होती.
बरं. बरं. आता
2 महिन्यानंतर चालू होत होतं.
बरं, या पिकातून साधारण तुम्हाला किती उत्पन्न मिळणं अपेक्षित होतं?
20 ते 25 लाख रुपये उत्पन्न मिळू शकत होतं.
बरं. ह्याची जोपासणी तुम्ही कशा पद्धतीने केली होती?
ह्याला सुरुवातीला बोध वगैरे टाकून कोंबडी खत 350 ठिके भरलं होतं. नंतर पुन्हा गेल्या महिन्यात 25 ठिक्यांचा एक डोस दिला होता आणि औषधं मुलगा सोडित होता. हां, आता केळीचं स्वरूप एकदम सगळं चांगलं झालं आणि आता पण अजून बॅगा सोडायच्या चालूच होत्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.